पेस्ट्री ओपन करून बघायची.
हा.
हा, खायची तुला पेस्ट्री खायची माझ्या आर्याला?
हा. खायची. ठेव ना मोबाईल.
पेस्ट्री खायची का अगोदर?
हा.
नाही ठेवला मोबाईल मग. थांब, ओपन करू दे मम्माला व्यवस्थित. थांब.
केक.
थांब थांब.
चमचा येतो.
बघ. अगं फाडायचं नसतं बाळा ते. <laughs> बघ पेस्ट्री छान आहे का?
चमचा घ्यायचा.
हम्म. हम्म.
मी फोडायचं नाही.
हम्म.
मग मी फटके देईन.
ओके. कसा आहे केक?
चालेल.
कसा आहे?
तू फोडून नको देऊ माझा चमचा.
बरं, नाही देत.
मी फटके देईन ते फटाफटा.
बरं बरं, नाही देत फोडून. छान आहे का केक?
हं.
कसा आहे?
हं.
कसा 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 आहे? हात कसा केला तू? अजून केक आहे, खायची का अजून? माझ्या आर्याला.
ते खाई.
आज माई दीदीचा बड्डे आहे ना आरूच्या?
हम्म.
है ना?
हम्म. हे टेस्टी आवडत तुला.
हो का? आणि माई दीदीला?
माझ्या दीदीला आवडतो.
कल्याणी दीदीला?
कली दीदी आवडतो.
आरूला?
आरूला आवडतो. तुझं खा, माझं खाते.
माझं खाऊ. अरे तू बघ हलवलं ना, बघ बरं कसं हललं ते.
चॉकलेट आलं.
चॉकलेटवाला खायचं.
मग चॉकलेट आलं.
चेरी ती.
चेरी खायचं मला.
बरं खा. कशी आहे? आंबट आहे?
हम्म.
त्याच्यात बी असते. हा.
हम्म. नको.
हम्म? नाही आवडली?
हे पण नाही खायचं मी.
बरं नको खाऊ. जे नाही आवडत ते नको खाऊ बाळा. काय खायचं आहे तुला?
हा. हे की मला.
क्रीम. क्रीम खा मग.
वा, छान आहे माझं.
हातानेच खायचं आहे. बस का? सगळे टेस्ट करते का?
हम्म.
हळूच. हां, काढ. हां, हळूच. अगं, हातानेच निघत नाही तर हाताने डायरेक्ट. प्युअर रानटी आहे बाबा माझं कोकरू. छान आहे. Thank you. <laughs> गंमत करते माझी आ.
काय खाल्लं मी? 1 2 5 1 2.
असं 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 नाही का हो? थांब थांब थांब, मम्मा देते, थांब, रुक जा.